नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहोत साखरपुड्याला ताईच्या. तर मग चला दाखवतो तुम्हाला गावाची पद्धत कशी काय असते साखरपुड्याची. आपल्यासोबत आज दादा आहे आणि चिन्मय आहे, आपण आणि मी, आम्ही तिघेजण जाणार आहोत आणि बाकीचे मम्मी आणि काकी मागून येणार आहेत. आपल्याला फोटो काढायचे म्हणून आपण पुढे जातोय. चला जाऊया.
दादा आणि चिन्मय मागून येणार आहेत मित्रांनो. मला फोटो काढायचे होते म्हणून मी कॅमेरा घ्यायला आलोय पुढे. हे बघा, हॅरीकडे आलोय. दिसत असेल त्यांनी बॅटरी टाकला ना कॅमेरामध्ये. कॅमेरा आणला तर दादा अगोदरच तिथे पोचला होता. तर दादा फोटोशूट करतोय दादाचे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा, नवऱ्याकडची माणसं आले जमा. थोड्या वेळात साखरपुड्याला सुरुवात होईल. थोड्या वेळ थांबलो आम्ही, मग फोटोशूट करायला घेतलंय. 5-6 फोटो काढले होते, तितक्यात माणसं आली. हे बघा, म्हणजे जेवायला जायचं होतं म्हणून या सगळ्यांना, मग ते सगळेजण तिकडे जेवायला गेले.
मित्रांनो, थोड्या वेळ आता फोटो काढले आणि आता इथे बसलोय, बाकी सगळे जेवायला गेले. हे बघा सगळी चिल्लर पिल्लर काय. थोड्या वेळात कार्यक्रम स्टार्ट होईल मित्रांनो, मी तुम्हाला दाखवेनच.
तिथे बसलो थोड्या वेळ, तितक्यात पोरं आली बोलवायला मला की जेवायला चल म्हणून. मग मी जेवायला गेलो. हे बघा, इकडे सगळी जेवणाची सोय आहे, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे जेवण बनवलेलं आहे इकडे. हे बघा, सगळ्या बायका पण इकडेच आहेत, जेवण बनवत होते. हे बघ, मी जेवून थोड्या वेळ बसलोच होतो, तितक्यात दादाचा फोन आला की इकडे तयारी चालू झाली, फोटो काढायला ये म्हणून. मग मी लगेच तसा कॅमेरा घेतला आणि मग आलो इकडे फोटो काढायला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल तयारी चालू झाली ती साखरपुड्याची. थोड्याच वेळात मित्रांनो सगळी तयारी झाली, पत्रिकांची पूजा करून पण झाली. अजून छोटी मोठी विधी आहेत त्या ते करतील आता, तुम्हाला दिसतीलच बघा. आप्पांनी आणि काकींनी पण पत्रिकांची पूजा केली, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित मित्रांनो.
नमस्कार करा बाबू, नमस्कार करा.
आप्पा आणि काकींनी पूजा केल्यानंतर भाऊजी आणि ताई आले, ते आता पूजा करतायत. तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, फोटोशूट पण करत होतो मी पण. ताई आणि भाऊजींची पूजा झाल्यानंतर ताईने अंगठीची पूजा केला. हे बघा सगळी पोरं इकडे एन्जॉय करतायत.
यात्रंगी पोरा,
पूजा करून झाल्यानंतर ताई उजव्या साईडला गेली आणि भाऊजींच्या बोटामध्ये रिंग घातलं मित्रांनो, तुम्हाला आता दिसेल. हे बघा, हे बघा, दिसलं असेल तुम्हाला मित्रांनो व्यवस्थितच. हे बघा मित्रांनो, पोरं इकडे एन्जॉय करतायत, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा
यात्रंगी पोरा.
लहान लहान मुलं, आणि मी तिकडे फोटो काढत होतो.
वर्षाताई नको रडू, वर्षाताई नको रडू.
रिंग हातामध्ये घालून झाल्याच्या नंतर दोघांनी नमस्कार केला मित्रांनो, तुम्हाला आता दिसेल. हे बघा, हे बघा, विडा ठेवली आणि नमस्कार केले.
अतरंगी जरा थांबवा सोडून.
बोटामध्ये रिंग घालून झाल्याच्या नंतर आपण पेढा दिला भाऊजींना आणि ताईला, एकमेकांना भरवायला सांगितलं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल, भाऊजींनी भरवले ताईला पेढा, ताईने भरवले भाऊजींना. एकमेकांना पेढा भरून झाल्याच्या नंतर भाऊजींनी आणि ताईंनी सगळ्यांच्या पाया पडायला सुरुवात केली आहे मित्रांनो. मगाशी काय गर्दी नव्हती मित्रांनो, आता बघा तुम्हाला दिसत असेल पूर्ण मंडप भरला आहे.